आमचे लहानपणापासूनचे मित्र सोपानराव वडेवाले हे नाव ऐकले की नगरच नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध उद्योजक अनिल महाकाळ यांचा आज वाढदिवस. आमच्या ह्या मित्राचा वाढदिवस असला की आमच्या मित्रपरिवारामध्ये एक वेगळा कार्यक्रम होत असतो. आमच्या मित्रपरिवारामध्ये कुणाचाही वाढदिवस असो, यावेळी अनाथ आश्रमात जेवण असो, वेगवेगळे उपक्रम असो, चारा वाटप असो, हे सर्व कार्यक्रम अनिल महाकाळ करीत असतात. म्हणून आमच्या मित्रपरिवाराकडून केक कापून त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केला आहे. स्पष्ट बोलणारा मोकळ्या मनाचा मित्र आम्हाला लाभला असे म्हणून त्यांचा मित्रपरिवारांनी नाना तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार असे म्हणून त्यांचा गौरव करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आमचे लहानपणापासूनचे मित्र आमचे सोपानराव वडेवाले हे नाव ऐकलं तर नगर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये फेमस त्यांचे उद्योजक आमचे अनिल भाऊ महांकाळ त्यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की आमच्या ह्या लाडक्या मित्राचा वाढदिवस असला की आमच्या सगळ्या मित्रपरिवारामध्ये एक वेगळा कार्यक्रम होत असतो. आज या ठिकाणी आपण पाहतोय की आमच्या वाढदिवसाला अनाथ आश्रममध्ये जेवण असो, बाबावाडी जेवण असो किंवा वेगवेगळे उपक्रम राबवणारे कोण असेल, चाऱ्याचं वाटप असो, तर ते आमचे अनिल भाऊ महांकाळ हे करत असतात. आज छोटेखानी प्रोग्राम म्हणून आम्ही या ठिकाणी फक्त त्यांचा केक कापून या ठिकाणी केलेला आहे. उद्या आम्ही त्यांचे विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी आम्ही वाढदिवस साजरा करणार आहोत. आणि एक असा मित्र की जो जे काय असेल तोंडावर बोलणारा आणि खरं खरं मार्गदर्शन करणारा असा हा आमचा मित्र आम्हाला लाभला. हम एवढंच म्हणू शकतो, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. Happy birthday to you Nana, I love you.